का? सो हॅलो गाईस, तर आता तुमचं आमच्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही जातोय अमोलकडे जेवायला, म्हणजे तिथे भंडारा आहे देवीचा. तर आता आम्ही भंडाऱ्याला जातोय. तर आपल्या सोबत आहे श्रद्धा, सेजल आणि सायली. भा- सायली पुढे गेली आहे जेवण बनवायला, सायली पुढे गेली आहे. तर पाऊस काय थांबत नाही काय. तर आता आम्ही जातोय फायनली अमोलकडे जेवायला. आज तिकडे भंड आज तिकडे भंडारा आहे.
बघा, तुम्ही बघू शकता किती पाऊस आहे आणि हा जबरदस्ती माझ्या छत्रीत घुसलाय. ह्याला समजत नाही का?
कंटिन्यू पाऊस आहे गाईज. आम्ही मग काल रात्री तो गाईज हिनी बघा भंडाऱ्यातनं पुऱ्या वगैरे घ्यायला थैली पण घेतली मम्मीकडनं.
शॉर्टकट
हा बघा धबधबा.
चालले.
गाईज, भंडाऱ्याची एवढी ओढ लागली आहे ना त्यांना, कुठं कुठल्या गल्लीतनं कुठे जातात त्यांना काय समजत नाही. तर चला डायरेक्ट अमोलकडे भेटू डायरेक्ट जेवायला. Let's go. तीन वाजले, तीन तीन वाजता जेवण होते, पण पोरगी भंडारा काय सोडत नाही. कसं वाटतं तुम्हाला भंडाऱ्याचं जेवण जेवायला जाता तुम्ही?
मला तर खूप आवडतं, प्रचंड.
काहीच भुक्कड आहे. सो गाईज, आता आम्ही जीवदानीच्या पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे. तुम्ही बघू शकता जीवदानी सेवा संघ.
त्यांचे साईबाबा मंदिर आहे.
इकडे साईबाबाचं मंदिर आहे छोटस. गाईज, कुठल्या गल्लीतनं कुठे नेतात या पोरी मला काय समजत नाही.
काही बॅग पकड ना.
तू बस. काल रात्रीपासून खूप पाऊस आहे. काल रात्रीपासून आपण गेल्या ब्लॉग मध्ये पण तुम्ही बघितलं असेल, आम्ही देवी बघायला गेलो होतो तेव्हा पूर्ण अख्खं अख्खं रात्र पाऊस होता.
जीवदानी आहे एकदम.
सो गाईज, जीवदानीच्या पायऱ्या चढून दोघी बहिणी दमल्यात, पण भंडारा.
पण भंडारा काय सोडायचा नाही, तो फुकट खायला पहिला असतं, रेडी असतात ते. चला डायरेक्ट भेटू तिकडे अमोलच्या इथे. सो गाईज, तर आता आम्ही आलोय भंडाऱ्याला. तुम्ही बघू शकता आधीपासूनच लाईन लावली आहे हिने. एक वाजल्यापासून येऊन बसले गाईज. आणि आम्ही आता आलोय पावणे चार वाजता जेवायला.
यार,
काय जेवायला इथे?
काय लगेच आल्या आल्या जेवायचंय काय?
काय लगेच आल्या आल्या जेवायचंय काय?
थोडा वेळ बसूया.
काहीच भुक्कड आहे, आमच्या अगोदर येऊन बसले.
माझा उपवास आहे, प्लीज मी जेवत नसते.
So, आता काही आता जेवायला तर आपण बघूया जेवणामध्ये काय काय मेन्यू आहे, आमच्या भावाने काय ठेवलंय बघूया. एक वाजले एक
माझे भाऊ नाहीयेत.
उपवास आहे.
एक वाजले एक वाजल्यापासून आम्हाला फोन करते, बघू आता काय काय मेन्यू ठेवलाय जेवायला. तर चला डायरेक्ट जेवताना भेटूया.
ते बघ कपडे.
सो गाईज, फायनली बघा गरब्याची तयारी चालू आहे.
दुसरा कलर घ्यायचा.
कपडे बघतायत.
व्हाईट कशाला घेतला?
मी तू पण असं धोती घ्यायला पाहिजे, दोघांनी मॅचिंग करायला पाहिजे.
ते जीन्स वर पण छान दिसते.
मला स्वतः निघाला असता.
काय आहे ते एवढं महाग आहे? म्हणजे किती त्यानेच घेतलं, विचार.
श्रद्धा, एक स्टेप मार जरा. श्रद्धा, एक स्टेप मार. गरब्याची स्टेप तर मार एक. एक स्टेप.
सो गाईज, आमच्या भावाने आणल्यात पत्रावळ्या जेवायला आम्हाला. तर ही पोरगी आमच्यासाठी अजून काहीच केलं नाही तिने. पत्रावळ्या पण नाही आणलाय, जेवायला पण नाही आणलाय अजून.
माझं इकडे कॉन्टॅक्ट
फक्त इकडे बसले आणि फोनवर फोन करते की जेवायला या, जेवायला या.
काम कसं चाललंय आमचा. काय नाटक करते.
शटअप, ओके. माझं कॉन्टॅक्ट.
एक तर स्वतःचा उपवास आहे.
मी बघा बसली.
तुला लेगीच घालावी लागेल काहीतरी.
आम्हाला चार वाजता बोलवले काही जेवायला, चार वाजता.
हे काय आणलंय? हे काय आणलंय?
बघूया, फटाफट जेवून घेऊया.
हे घे. ठीक आहे.
सो गाईज, किती एकदम गरीब गायसारखी बसले बघा, थोडस पण तोंड चालत नाही. तर आता फक्त भात आलाय, आपल्या भावाने भाजी आणले.
हिची फेवरेट भाजी का बनवली आहे? हिरव्या वाटाण्याची.
बटाटा नको देऊ.
बस बस अमोल.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है।
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ।
गाईज, तर फायनली आता आमचं जेवण झालंय. तर जेवण खूप छान होतं. जिलेबी होती गोडमध्ये, लापशी होती.
तर काय वाटतंय मला? विचार
तर कसं वाटतंय तुला भंडाऱ्याचं जेवण?
वाटतंय मला जास्त झालं आता.
काही फुकट आहे, तिला कुठल्या पण भंडाऱ्यातल्या.
पोट भरलंय. बॉटल. हा.
सो गाईज, तुम्ही बघू शकता सायली एवढी कामं करते.
काम करते ही.
मी पहिल्यांदा तिला न
काम लावते बोल.
रे जा तिकडे.
गाईज, झालंय जेवण आता.
हे बघ, हे तर दाखवा.
सो गाईज, बघा आमची मिट्टू किती कामं करते. गाईज, कमेंट मध्ये नक्की सांगा.
घरात कामवाली पाहिजे का तुमच्या?
बैगन.
मिट्टू, तुला कसं वाटतंय लादी पुसून?
ते तर माझं रोजचंच काम आहे.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग की वजह से.
सो गाईज, आमच्या भावाची धोती फाटली आहे.
चुकीच्या ठिकाणी पाय टाकलाय.
आपण पिन लाव.
नाही, मी ठिकाणी पाय टाकलाय. मंद आले काय तू? धोती अशी असते मंद.
अरे नाही पागल, इकडे ओपन नसते, बरोबर आहे अमोल.
पागल झाली आहे काय?
सो गाईज, इथे खूप मोठा मॅटर झालाय बघा. सो गाईज, बघू शकता आपल्या भावाचं कॉम्बिनेशन बघा कसं एकदम पद्धतशीर.
व्हाईट कुर्ता घालू फक्त याच्यावर? बिल पूर्ण व्हाईट कुर्ता घालू, चांगला वाटेल.
मला मला थोडंसं आपण ना गुजराती लोकांसारखं दाखवू. हे काय सगळे येणार आहे तुझे ना कसं व्हायचं आम्ही
मला तुमचे काम आहे.
आपण ना इथे गुजराती सारखं
सोडून.
असं लावतात ना, असं ओढणी वगैरे बनवूया आपण. ते गुजराती दिदी बनवतात माहित आहे ना, जॅकेट बनवूया मी तर म्हणते आपण. हे बघ.
बघ बोलली ना याला, आमच्या विना ब्लॉग मध्ये तू अधुरा आहे तुझा.
सो इथे अमोलचा सत्कार होत आहे, टाळ्या वाजवा.
आई, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
बोलेल.
गाईज, ते श्रद्धा साडीच्या दुकानामध्ये कामाला होते आणि आपल्या भावाचा डान्स बघा पटकन.
भूमी आहे इकडे. भूमी आहे.
हा, हे झालं जॅकेट आणि हे आपण ना इथून असं कव्हर अप करू.
बाद में, बाद में. अरे तुला येते ना खालचं पॅन्ट व्हाईट वाली असेल तर ले- लेंगा दे जरा. दे जरा, काय काय काय?
फ्लाईट मध्ये जाते गाईज आमची बहीण फ्लाईट मध्ये.
हे घालू का नाही तर?
गाईज, गरब्याची तयारी चालू आहे.
बघ अमोलचा भाऊ साहिल तुला बघायचं होतं ना.
सो गाईज, तर आता आम्ही जातोय घरी.
थोडी आहे, चालत येते.
डायरेक्ट रेडी होऊन आपण भेटूया. आता जायचं डायरेक्ट गरब्याला सात वाजता. सो गाईज, चला आता आमचं जेवण वगैरे झालं, तर आता आम्ही जातोय गरबा खेळायला, म्हणजे रेडी व्हायचे अजून.
माझ्याकडे कायच नाही.
तर आता आम्ही अमोलच्या घरातनं निघालोय, जेवण वगैरे कपडे घेतलेत, काय घालायचे ते.
आता वाजले पाच, गरबा खेळायला जायचंय सात वाजता.
किती वाजले?
पहनने वाला है.
पाच.
सो गाईज, आता पाच वाजलेत.
आता जायचंय सात वाजता गरबा
तर
ओके आणि
खेळायला. बिट्टू, पाऊस आत्ताशी थांबलाय.
पास घेऊन ये ना.
खूप जास्त पाऊस आहे.
सो गाईज, पाऊस आता थोडासा थांबलाय काल रात्रीपासून.
ठीक आहे, चालेल.
तर आता पटकन इकडनं घरी जाऊ.
सगळं पावसावर डिपेंड करणार आहे.
पाऊस,
ठीक आहे, करते हुशार. सिद्धू, व्हाईट कलरचा दुपट्टा आहे का?
आपल्या बहिणीचा आहे उपवास.
हो, आहे मला हवं.
हे वाकून काय बघते कोणाच्या घरात? ए चल.
एव्हरीबडी, सबके सब चोर हैं साले.
सो गाईज, ही कोणाच्या पण घरात वाकून बिकून बघते. सो फायनली गाईज, आता आलो आपण घरी परत. डायरेक्ट कपडे वगैरे चेंज करू, मग नंतर भेटू डायरेक्ट. आता सव्वा पाच झालेत, सात वाजेपर्यंत निघायचे, सहा साडेसहा पर्यंत. तर तेव्हा डायरेक्ट भेटू. डायरेक्ट कपडे लुक आपला चेंज करून तेव्हा भेटू डायरेक्ट. चला let's go. So guys, तर आता इथे फायनली इथे रेडी होत्यात सर्व, एक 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 जण रेडी होत्यात.
थांब, आता सध्या कुठे राहू दे.
आणि आता वाजले सहा वाजलेत आणि आपल्याला डॉट सात वाजता निघायचंय. तर बघूया एकदम फायनल लुक झाल्यावर तुम्हाला दाखवतो. मला पण कुर्ता वगैरे घालायचा आहे. दुबईवरनं कुर्ता आणला गाईज मी. हा बघा, दुबईवरनं आणलाय. या लेंग्याला पाच दिवस लागले शिवायला माझ्या मापाचा. तर बघूया आपण एकदम फायनल रेडी झाल्यावर आमचा लुक दाखवतो तुम्हाला. चार जणांचा लुक कसा वाटतोय नक्की एकदा कमेंट मध्ये सांगा. चलो let's go, bye. So guys, finally आता मी रेडी झालोय आणि आता वाजले साडेसात. तर आता आम्ही निघतोय सर्व. तर सायली तिकडने येते. तर आता तीन गाड्या आहेत आपल्यासोबत. तर चला डायरेक्ट, थोडासा लेट झालाय पण डायरेक्ट गरब्याला भेटू. डायरेक्ट बोरिवलीला जायचं आपल्याला, कोरा केंद्र ग्राउंड एकला. तर फुल क्राऊड असणार आहे कारण आजचा सातवा दिवस आहे. तर चला डायरेक्ट तिकडे गेल्यावर भेटू. सो गाईज, तर आता आम्ही फायनली निघालो गरब्याला. तर बघू शकता तुम्ही श्रद्धा किती सुंदर दिसते.
जहां कुड़ी देखी वहीं पुड़ी बांधना चालू.
दोन तासाचा मेकअप आहे, दोन तासाचा.
नाही नाही.
दोन तासाचा मेकअप आहे गाईस.
हा ना, झोपून दिला आणि म्हणून आता पण लेट झाला.
आणि मी बघा, हे आम्ही दोघं. तर गाईस कमेंट मध्ये नक्की सांगा आम्ही दोघं कसे दिसतोय. तिकडे गेल्यावर भेटू डायरेक्ट. थोडासा लेट झालाय, चला जाऊया डायरेक्ट. तो गाईज आता परत एकदा पावसाचं आगमन झालंय आणि हा आता मेकअप केलेला पूर्ण उतरून जाणार आहे.
काय उतरणार
गरबा गरबा पण पूर्ण भिजत भिजत खेळायला लागणार आहे.
काय उतरणार?
उतरणार उतरणार गाईज.
वॉटरप्रूफ मेकअप आहे आणि पहिली गोष्ट जास्त मेकअप केला पण नाही.
तर चला डायरेक्ट डायरेक्ट गरब्याला भेटू, गरब्याला. तर आता आम्हाला पास मधून एंट्री भेटणार आहे गाईज. चला चला गाईज. अमोल तुला कसं वाटतंय गरब्याला येऊन?
खूप आनंद होतोय.
गाईज त्या तिघींना तिकडनं पाठवलंय गर्ल्स लोकांच्या इकडनं, तर आम्ही इकडनं एंट्री करतोय. एकदम बेचूटपणे इकडनं एंट्री करूया आता आपण. तो काय चेकिंग वगैरे झाली आपल्या, आपल्याकडे काय भेटलं नाही. कुठे जायचं? चला डायरेक्ट डायरेक्ट त्यांना भेटू, ते त्या साईडला आहे. तो गाईज तिन्ही हिरोईन आमच्या सोबत आल्यात गरबा खेळायला.
आइए पधारिए.
तुम्हाला कसं वाटतंय गरब्याला येऊन? एक स्टेप दाखव, एक स्टेप दाखव. ऐ!
एक ते टाक.
पावसात वैतागून गेले.
तो गाईज व्हिडिओ वगैरे शूट करून झाला, चालू जाऊया गरबा घ्यायला. कुठे गेले ते लोक? चला डायरेक्ट गरबा घ्यायला भेटू.
सो गाईज, मला आहे ना गरबाच खेळता येत नाही, मी एका साईडला उभा आहे. आपल्याला स्टेपच जमत नाही गाईज.
आपल्याला स्टेपच जमत नाही गाईज.
सो गाईज, फायनली मेकअप उतरलाय मॅडमचा. गाईज, कमेंट मध्ये नक्की सांगा कशी दिसते ही पण. So guys,
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
रीना.
有人，
काय बघा. गाईज, मला गरबाच खेळायला येत गाईज, मला गरबा खेळायला येत नाही. गाईज, पाऊस आला इकडे, पाऊस.
有人。
गाईज, पाऊस आला, पाऊस खूप जोरात पाऊस आलाय. सो गाईज, फायनली गरबा संपलाय. खूप सारी मजा आली. तर आता जातोय डायरेक्ट काहीतरी खायला, मग खाऊन डायरेक्ट घरी जाऊ. पाऊस पण खूप पडतोय. तर कसं वाटलं तुला गरबा खेळून आज?
छान वाटलं. पाऊस आला तर पावसात भिजत भिजत गरबा खेळू, आणखी मजा आली. बघू शकता हे आहे.
गाईज, कमेंट मध्ये नक्की सांगा श्रद्धा कशी दिसत होती आज. तर चला, जर ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि माझा मेकअप उतरलेला नाही. ओके.
गाईज, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. असेच नवनवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. सो गाईज, तर आता आम्ही आलोय पावभाजी खायला. सायली जातो उपवास आहे.
मी तर खाण्यात बिझी आहे, मला खूप भूक लागली. मला आता काय फालतू प्रश्न विचारत बसू नको.
सर्वांना खूप भूक लागली. पाऊस अजून थांबला नाही.
त्या दोघांचा उपवास आहे.
गाईज, या दोघांचा उपवास आहे नवरात्रीचा. तर चला डायरेक्ट खाऊन भेटूया.
खाऊया, नंतर भेटूया आपण.
सो गाईज, आज मिट्टूचा उपवास आहे, तर आम्ही पावभाजी खातो तर कशी लपून लपून बघते. सो गाईज, तर आता जिमीचा बर्थडे आहे, एक वर्ष पूर्ण झाले त्यांना, तर तिच्यासाठी आम्ही बलून्स आणलेत.
तिच्यासाठी आम्ही बलून आणला.
एकच बलून आणलाय. चला तिला आपण विश करूया.
एकच.
Happy birthday Jimmy, happy birthday Jimmy, may birthday Jimmy.
बाई लक्षात आहे जिमीचा बघ. Jimmy वाट बघते माझा birthday करायला कोणाचा.
Happy birthday Jimmy, happy birthday. ठीक आहे.
Hey Jimmy,
अरे घाबरते ती.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy birthday.
बाबू
Happy birthday.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा जिमू, खूप खूप आयुष्य
सोड.
बाई, जिमीला मोठा खेळणं
लागू दे तिला.
हे घे जिमू, ती
आणला ना.
जिमूला खूप खूप आयुष्य लागू दे.
घाबरते.
पाणी ओतलंय गरम गरम पाण्यात
सो चला गाईस,
ठीक आहे ना
हात घालाल.
हे मी थांब. जिमी, मी ना तुझ्यासाठीच आणलंय.
जिमी जिमी.
जिमी.